नमस्कार मंडळी, मी अनिकेत आणि आपले सर्वांचे स्वागत आहे माझे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बाय अनिकेत या यूट्यूब चॅनलवर. तर माझ्या लाडक्या बहिणींनो, हा व्हिडिओ आहे खास तुमच्यासाठी. Maharashtra राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यासाठी आता ekyc करणे अनिवार्य केलेले आहे, अन्यथा लाडक्या बहीण योजनेचा पंधराशे रुपयाचा हप्ता बंद होऊ शकतो. तर हा नवीन जी आर कशासाठी का आला व ही ekyc करण्यासाठी आपल्याला कुठल्या कुठल्या गोष्टीची गरज भासेल, तर हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. आता तुमच्या सर्वांच्या डोक्यात खूप प्रश्न निर्माण झालेले असतील, ही ekyc कशी करायची? तर ही ekyc आपण स्वतः आपल्या मोबाईलवर करू शकतो, आपल्या घर बसल्या करू शकतो. याकरिता मुदत किती असणार आहे? तर याकरिता मुदत दोन महिन्याच्या आत ही ekyc करणे आपल्याला आवश्यक आहे. याकरिता कुठले कागदपत्रे लागणार? तर याकरिता लाभार्थ्याचे आधार कार्ड व लाभार्थ्याच्या पतीचे किंवा वडिलाचे आधार कार्ड ह्या दोनच गोष्टी आपल्याला लागणार आहे. त्याआधी आमच्या या चॅनलवर पहिल्यांदा आले असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. ही संपूर्ण माहिती अत्यंत महत्त्वाची आहे. आता सर्वप्रथम असे की ही वेबसाईट जेव्हापासून हा जी आर आलेला आहे तेव्हापासून ही साईट हे सर्व्हरमध्ये खूप प्रॉब्लेम आहे, साईट खूप स्लो डाऊन आहे, साईट काम करत नाही. तर काळजी करू नका, दोन महिने वेळ दिली गेलेली आहे, दोन महिने भरपूर होतात. तर चला आता आपण सुरू करूया. जी वेबसाईट दिलेली आहे ती आपल्या गुगलवर आपण टाकूया. तर ही वेबसाईट कुठली? ही वेबसाईट मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा जोडलेली आहे. आपण गुगलवर आलेलो आहोत मित्रांनो. गुगलवर आपण Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर क्लिक करून ह्या वेबसाईटवर जाऊया. ही वेबसाईटवर क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला समोरच सुरुवातीला माझी लाडकी बहीण योजना हे पोर्टल येऊन जाईल. या पोर्टलवर गेल्याच्या नंतर तिथे आपल्यासमोर एक बॅनर आलेले असणार व त्या बॅनरवर लिहिलेले आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी ekyc प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करावे. त्यावर आपण क्लिक करायचे आहे व ते क्लिक केल्याच्या नंतर आता लाभार्थ्याचा आधार क्रमांक आपल्याला तिथे समोर टाकायचा आहे. लाभार्थ्याचा आधार क्रमांक टाकून तिथे समोर दिलेला कॅप्चा फिलअप करायचा आहे व तो कॅप्चा फिलअप केल्यानंतर खाली आधार प्रमाणीकरणासाठी संमती व थोडी माहिती दिलेली आहे, ती आपल्याला संमती मागितलेली आहे. त्या संमतीसाठी मी सहमत आहे यावर क्लिक करून ओ टी पी पाठवा हे बटन दाबून आपल्याला सबमिट करायचे आहे. तर आपल्या मोबाईलवर एक ओ टी पी येणार, तो ओ टी पी आपल्याला समोर सबमिट करायचा आहे व तो ओ टी पी टाकल्याच्या नंतर आपल्याला आपल्या आधारवर ज्यांचे नाव मध्ये आहे, तर मी तुम्हाला क्लिअर करून देत आहो, आपल्या आधार कार्डामागे पती किंवा वडील ज्यांचे कोणाचे नाव आहे त्यांचा आधार क्रमांक आपल्याला तिथे टाकायचा आहे व तो आधार क्रमांक टाकून कॅप्चा फिलअप करून जी संमती मागितलेली आहे, हो मी सहमत आहे यावर क्लिक करून ओ टी पी पाठवा ह्या बटनावर क्लिक करावे वा त्या नंबरवर आपल्याला ओ टी पी येणार आहे. क्रमांकावर आलेला ओ टी पी नमूद करून सबमिट या बटनावर क्लिक करावे. आधारची माहिती आपण सबमिट केलेली आहे. नंतर आपल्या पती किंवा वडील यांची पण आधारची माहिती आपण सबमिट केलेली आहे. आता समोरच्या पानावर आपल्यासाठी आपली जात प्रवर्ग आपल्याला निवडायचा आहे. त्यामध्ये चार पाच प्रकारची सर्व माहिती दिलेली आहे. आपली जी कुठली कोणाची जात असेल ती आपली कॅटेगरी निवडावी व ही कॅटेगरी निवडल्यानंतर आपल्याला ह्या पोर्टलवर दोन प्रकारच्या माहिती विचारल्या गेलेल्या आहे. तर ह्या माहिती कोणत्या? तर ह्या माहितीत आपल्याला पहिला प्रश्न असा विचारलेला आहे, माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत, या रकान्यात आपल्याला होय म्हणून सिलेक्ट करायचे आहे. दुसरा प्रश्न आपल्याला विचारला गेलेला आहे, माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहे. ह्या रकान्यामध्ये सुद्धा आपल्याला होय हे सिलेक्ट करायचे आहे. ही पण माहिती यासाठी विचारली जाणार आहे की एका कुटुंबात दोन महिलांना आता लाभ मिळणार नाही. सर्व गोष्टी ही योजना सुरळीत चालण्यासाठी गव्हर्नमेंट आपल्याकडून मागवून घेत आहे आणि ह्या दोन्ही रकान्यामध्ये आपण योग्य ती माहिती भरा. यात खाली दिलेले आहे, जर ही माहिती खरी असून खोटी आढळल्यास आम त्यामुळे ही माहिती योग्यरित्या भरा. आता ही माहिती भरल्यानंतर आपल्याला आपलं सर्व प्रोसेस पूर्ण झालेली आहे. माहिती भरल्यानंतर आपण सबमिट करायची आहे व तिथे सक्सेस असा एक ग्रीन बॉक्समध्ये मेसेज येईल, तिथे लिहून येणार तुमची ekyc पडताळणीरित्या पूर्ण झालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, ही माहिती आवडली असल्यास आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. जय Maharashtra.